जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद बाललीला भाग 16वा. श्री शुकदेव परीक्षितेला सांगतात, थोड्याच दिवसात बलराम आणि श्रीकृष्ण आपल्या गुडघ्यावर रांगू लागले आणि त्यानंतर उभे राहून चालूही लागले. ब्रजवासियांना आणि गोपींना आनंद देत देत वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत होते. गोपींच्या घरामध्ये जाऊन गोंधळ उडवून देत असत आणि गोपी रागवल्यावर हसू लागत टाळ्या वाजवीत असत. कुठे कुठे गुपचूप घरामध्ये शिरून दही दूध मटकावीत असत. आणखीन कुठे जाऊन मडके फोडीत असत. कुठे दही दूध घेऊन मरकटांना खाऊ घालीत असत. ही मरकटे म्हणजे त्यांची राम अवतारामधील दोस्तमंडळी होती. वासरांच्या शेपटीला धरून खेळ खेळत असत. ह्या सर्व बाललीला ते करत होते. परमात्म्याचे शरीर. भगवंताच्या लीलेचा विचार करतेवेळी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की भगवंताचे लीलाधाम, भगवंताचे लीलापात्र आणि भगवंताच्या लीला शरीर आणि त्यांच्या लीला प्राकृतिक होत नसतात. भगवंतामध्ये देहदेहीचा भेद नाही. महाभारतामध्ये म्हटले आहे की परमात्म्याचे शरीर भूतसमुदायाने तयार झालेले नसते. आता हे भूतसमुदाय म्हणजे कोणते? जे पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश यांनी तयार झालेले नाही. जो मनुष्य श्रीकृष्ण परमात्म्याचे शरीर भौतिक म्हणजेच या सर्व भूतांनी तयार झालेले आहे असे समजतो, त्याला कोणत्याच शास्त्रीय कर्मामध्ये, श्रोत किंवा स्मार्त इत्यादी कर्मामध्ये अधिकार नाही. इतकेच नाही तर त्याचे मुख पाहिल्यावर देखील सचेल स्नान केले पाहिजे. म्हणजे पहा, भगवंताला जर आपल्यासारखं समजलं आपण तर शास्त्राने आपल्याला केवढा बडगा दाखवलेला आहे की आम्ही तुमचे तोंडच पाहणार नाही, कारण भगवंत हे असामान्य आहेत. श्रीमद भागवतामध्ये ब्रह्मदेवाने भगवान श्रीकृष्णाची स्तुती करताना म्हटले आहे की तुम्ही माझ्यावर कृपा करण्यासाठीच हे स्वेच्छामय सचितानंद स्वरूप प्रगट केलेले आहे. याच्यावरून असे स्पष्ट होते की भगवंताचे सर्व काही अप्राकृत आहे. अशा प्रकारे भगवंताची माखनचोरी ही लीला पण अप्राकृत आणि दिव्यच आहे. नवनीत चौर्य लीला. भगवान लोण्याची चोरी करताना इतरांना जास्त देत आणि स्वतः कमी खात. ज्या गोपीच्या घरी लोण्याची चोरी होई त्या वरचेवर येऊन यशोदामाईकडे तक्रार करत होत्या. पण त्या तक्रारीमध्ये त्यांचे प्रेमच जास्त भरलेले होते. त्यांची इच्छा असे असे की कृष्णाने त्यांच्या घरी यावे, तेथूनच काहीतरी घेऊन खावे. म्हणून तर त्या जाणून बुजून काहीतरी वस्तू बनवून ठेवत. हेतू हा की कृष्णाने येऊन स्वतःच्या हाताने घेऊन खावे. त्यानंतर <clears throat> आपल्या निरंजन ब्रजवासियांना सुखी करण्यासाठी भगवान गोकुळात आले होते. लोणी तर नंदबाबाच्या घरी देखील काही कमी नव्हते. लाख लाख गायी होत्या. भगवान पाहिजे तितके खाऊ शकत होते आणि इतरांना पण देऊ शकत होते. परंतु ते तर केवळ नंदबाबाचेच नव्हते, तर सर्व व्रजातील लोकांचे आपले होते. लोकांना सुख देऊ इच्छित होते. गोपींची इच्छा पूर्ण करण्यासाठीच ते त्यांच्या घरी जात आणि चोरून लोणी खात. ही वास्तवात चोरी नाही, ही तर गोपींच्या पूजा पद्धतीचा भगवंताकडून केलेला स्वीकार होता. भक्तवत्सल भगवान भगवंताची भावपूर्ण पूजा कशीही आणि कोणत्याही प्रकारे असली तरी तिचा स्वीकार करत. आणि या नवनीत चोरीचे रहस्य काय? भगवान गोपीसाठीच, त्यांच्या आनंदासाठीच लीला करत होते. माखन चोरी ही एक लीलाच होती. ते गोपीवर एवढे प्रेम का करत होते? भगवान स्वतः सांगतात, हे गोपींनो, तुम्ही लोक आणि परलोकाचे सर्व बंधनांना तोडून माझ्यावर निष्कपट प्रेम केले आहे. मी जरी तुमच्या प्रत्येकीकरता वेगवेगळे जीवन धारण करून अनंत काळापर्यंत तुमच्या प्रेमाची परतफेड करू इच्छितो तरीही करू शकणार नाही. मी तुमचा ऋणी आहे आणि ऋणीच राहील. तुम्ही मला तुमच्या साधू स्वभावाने ऋणरहित मानून आणखीन ऋणी करा. एकदा बालकृष्ण आपल्या आईला यशोदामाईला म्हणाले की माखन चोरीचं रहस्य काय? या चोरीच्या मागील रहस्य न जाणताच काही लोक यातला वेगळा अर्थ काढून दोष ठेवतात. यासाठी पहिले समजून घेतले पाहिजे की चोरी म्हणजे काय, ती कशाची होते, ती कोण करतात. उत्तर असे आहे की चोरी त्याला म्हणतात जेव्हा कुणी दुसऱ्याची कोणती वस्तू त्याच्या इच्छेशिवाय त्याला न कळत आणि पुढेही त्याला कळू नये अशी इच्छा ठेवून घेतली जाते. भगवान श्रीकृष्ण गोपीच्या घरून लोणी घेत होते हे त्यांच्या इच्छेने आणि त्यांना कळूनसुद्धा पाहता पाहता आणि पुढे त्यांना कळू नये असे काही कारण नाही, कारण गोपीच्या समोरून ते पळून जात म्हणून ही चोरी नाही. आध्यात्मिक अर्थ, हे सर्व विश्व भगवंताचेच आहे. ते स्वतः चोर कसे होतील? वास्तविक चोर तर आपण आहे. आपण सर्व काही त्यांचे घेतले आहे आणि जबरदस्तीनं हे माझे आहे, हे माझे आहे असे करत आहोत. गीतेत म्हटलेले आहे, देवतांनी दिलेले भोग त्यांना अर्पण न करता जो पुरुष स्वतःच खातो तो चोरच आहे. लोणी किंवा नवनीत काय असते तर ते दुधाचे सार आहे. म्हणजेच भगवान सारग्रही आहेत. ते लोणी घेतात, अर्थात आपण जी काही लहान गोष्ट मोठ्या गोष्टी कर्मे करतो ते ते बघत नाहीत, पण त्याचे जे सार असतात ते स्वीकारतात. म्हणजेच कर्मामागील भाव ते स्वीकारतात.
गोपी मोठ्या भावाने लोणी काढत असत, भगवान तो भाव ग्रहण करीत असत. भगवंत आपला शुद्ध भाव प्रेमभक्ती ग्रहण करतात. दुसरे असे की गाईचे दोहन केले आणि ते गरम केले, त्याचे दही केले आणि मग घुसळले, त्यातून लोणी काढले. त्यानंतर गोपी लोणी ठेवून घेत होत्या. म्हणजे इतके सर्व कर्म केले आणि ते ठेवून घेतले आणि द्यावयास जर आपण तयारच नाही तर या प्रकारे खूप काही कर्मे करतो, नंतर कर्मफळाचा भोग भोगतो आणि सर्व कर्म आणि भोग ह्यांच्यामुळे ज्या वासना तयार होतात त्या आपण जमवत राहतो. इतके सर्व कर्म करूनही शेवटी लाभ काय, तर वासनांचा संग्रह. आपण त्याला सोडायला म्हणजे लोणी द्यायला तयार नसतो. भगवंत म्हणतात, हा जो तुम्ही वासना संग्रह करून ठेवला आहे तो मला द्या. म्हणजेच कर्म, कर्मफळ आणि कर्मार्पण भाव मला अर्पण करा. नाही दिला तर मी स्वतः तो घेऊन टाकेन. आणि याचा सारांश काय आहे? नवनीत चोरीचा अर्थ भगवंत भाव ग्रहण करणारे आहेत. भगवंत लोकांची मने चोरतात. सर्व गोपींना काय वाटत होते की भगवंताने आपल्या घरी यावे आणि चोरी करून लोणी घेऊन जावे. भगवंत त्यांची इच्छा पूर्ण करीत होते. श्रीकृष्णाने गोकुळामध्ये एक चोर मंडळ स्थापन केले होते आणि तेच त्याचे पुढारी होते. या मंडळाचे सदस्य कोण होते, तर गोकुळातील सर्व घरातील एक एक प्रतिनिधी होता. ज्या घरात चोरी करायला जात होते ते त्याच घरातील एक बालक त्यांच्याबरोबर होता. तर मग सांगा, चोरी कुठे झाली? ही मंडळी जेव्हा योजना बनवत असत तेव्हा कुणी म्हणत आज आमच्या घरी चला आणि सगळेजण तिकडे जात असत. पण गोपी मात्र यशोदामाईकडे खोट्या नाट्या तक्रारी करण्यास येत असत. त्या निमित्ताने त्यांना श्रीकृष्ण दर्शन होत असेत आणि श्रीकृष्ण मुखाचे सुख त्या घेत होत्या. गोपाल कृष्ण भगवान की जय.